एवढूसे कपडे घालून फिरणारा एक माणूस सर्वत्र दिसतोय, त्याला तुम्ही स्वामी समर्थ म्हणतात. आता संध्याकाळच्या वेळी घरातल्यांना तरी असं उघडं फिरण्याची परवानगी तुम्ही द्याल का? सीतेच्या अग्निपरीक्षेच्या वेळी लक्ष्मणाची बायको उर्मिला ही रामाला म्हणाली की 14 वर्ष मी तुझ्या घरात नवऱ्याशिवाय राहत होते. अग्निपरीक्षा सीतेची घेण्यापेक्षा माझी घे, म्हणजे कळेल तुझं खानदान किती लायकीचं होतं. मामा वरेरकर यांच्या एका काल्पनिक नाटकाचा संदर्भ देऊन ही हिंदू धर्माला उद्देशून केलेली वाक्य कुठल्या दंगलीतली नसून ती आहेत संभाजी ब्रिगेडच्या एका कार्यक्रमामधली. दस्तूर खुद्द Sharad pawar आणि छत्रपतींचे वंशज छत्रपती shahu maharaj यांच्या उपस्थितीत केलेली ही वाक्य आहेत. पत्रकार आणि संपादक म्हणून काम करणाऱ्या ज्ञानेश महाराव यांची ही वाक्य आहेत. तर जाणून घेऊया हिंदू धर्माला द्वेषपूर्ण संबोधणाऱ्या या व्यक्ती नेमक्या कोण आहेत आणि असं बोलण्यामागे त्यांचं नेमकं प्रयोजन काय होतं. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. आतापर्यंत संभाजी ब्रिगेडच्या मंचावरून amol mitkari यांनी धर्मातील कुप्रथांना उज्ज्वला देऊन सुप्रथांचा बाजार मांडलेलं आपण पाहिलंय. amol mitkari हे सध्या अजित पवार यांच्या गटात आहेत. ते भाजपसोबत सरकारमध्ये आल्यापासून त्यांनी अशी वक्तव्य करण्याचं थांबवलेलं आहे. आता त्यांच्या अनुपस्थितीत ज्ञानेश महाराव यांनी ही धुरा घेतल्याचं पाहायला मिळतंय. मिळालेल्या माहितीनुसार ज्ञानेश महाराव हे मराठी साप्ताहिक चित्रलेखाचे संपादक आहेत. ते 1985 सालापासून पत्रकारिता क्षेत्रात काम करत आहेत. ते 1985 ते 1989 सालापर्यंत विवेक या मराठी साप्ताहिकाचे सहाय्यक संपादक होते. जून 1989 सालापासून आजपर्यंत ते मराठी साप्ताहिक चित्रलेखाचे संपादक म्हणून काम बघतात. त्यांनी 20 पेक्षा अधिक मराठी पुस्तकं लिहिली आहेत. त्यांचं पुस्तक पाहायला गेलं तर देवधर्म संस्कृती, भक्तीच्या नावाने परमपूजनांच्या लीला, हिंदू हिंदुत्व आणि हिंदुस्थानी, भुतापेक्षा भट भारी ही अशी काही पुस्तकं आहेत. आता जाणून घेऊया की त्यांनी ज्या मंचावरती ही वक्तव्य केली तो मंच नेमका कोणता होता, संभाजी ब्रिगेडची महाराष्ट्रात स्थापना कशी झाली याबद्दल. पुरुषोत्तम खेडेकर यांनी महाराष्ट्रातील मराठा आणि बहुजन समाजात काम करणारी संघटना आणि राजकीय पक्ष स्थापन केला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव या संघटनेला दिलं गेलं. ही संघटना समाजात परिवर्तनवादी विचारांचा प्रसार करण्याचं काम करते. पण या संघटनेला प्रसिद्धी ही फक्त हिंदू देवदेवतेंवर खालच्या भाषेत जाऊन टीका केल्यामुळे मिळाली आहे. मराठा सेवा संघाच्या या संभाजी ब्रिगेडमध्ये फूट पडली असून राजकीय पक्ष म्हणून ब्रिगेडसोबत काम करण्यास नकार दिलेल्या मंडळींनी स्वतंत्र ब्रिगेड स्थापन केली आहे. pravin gaikwad यांची या नव्या गटाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. काहीच दिवसांपूर्वी त्यांनी एक निर्णय घेतला होता, जो म्हणजे मराठा समाजातील तरुणांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करून नवनवीन उद्योगधंदे उभारण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देणं. त्यांनी केलेलं हे काम अतिशय स्तुती करण्यायोग्य होतं. संभाजी ब्रिगेड ही भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवर हल्ला करण्याच्या वेळी बरीच चर्चेत आली होती.
जेम्स लेन यांनी लिहिलेल्या Shivaji the Hindu King in Islamic India या पुस्तकातील जिजाबाई यांच्या तथाकथित बदनामीचा संशय घेऊन संभाजी ब्रिगेडच्या लोकांनी भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवर हल्ला केला. या प्रसंगी ब्रिगेडच्या 72 तरुणांना पोलिसांनी अटक केली. 2017 साली खटल्याचा निकाल लागला आणि त्यामध्ये सर्वच 72 जणांवर आरोप सिद्ध न करता आल्यामुळे त्यांना निर्दोष मुक्त करण्यात आलं. आता ज्ञानेश महाराव यांच्यासोबत टीकेचे धनी झालेले छत्रपती शाहू आणि शरद पवार यांचा जरा उहापोह करूया. मामा वरेरकरांच्या नाटकाचा संदर्भ देऊन महाराव यांनी प्रभू रामचंद्रांच्या वरती टीका केली आणि या टीकेला प्रचंड टाळ्या मिळाल्या. याबाबत रामायणाचे अभ्यासक ज्ञानेश्वर महाराज जाधव यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की रामायणात अनेक खंड पडलेले आहेत. तुलसी रामायण, भगवती रामायण आणि मूळ वाल्मिकी रामायण यांनी लिहिलेल्या रामायणात विविध बदल दिसून येतात, पण तरी सुद्धा कुठेही प्रभू रामचंद्रांचं मर्यादा पुरुषोत्तम, प्रजादक्षता याचं खंडन होऊ शकेल असा उल्लेख नाहीये. रामायणाची सांगता ही राम पुढे सुयोग्य जनतेच्या बाजूचा कारभार करू लागला या वाक्याने होते. पण रामायणात नंतरच्या कालखंडात बदल होऊन काही लोकांनी स्वतःच्या अल्पबुद्धीने विचार करून श्लोकांचे गैरअर्थ लावले. सीता गर्भवती होती त्यावेळी या राजघराण्यात माझ्या मुलांचा जन्म झाला तर ते मोहपाशाला बळी पडतील आणि या संसाररूपी चक्रात गुंतून राहतील, त्यांच्यातील चिकित्सा बुद्धी वाढणार नाही, म्हणून सीता माता हट्टाने वनात राहायला गेल्या. यालाच रामाने परवानगी दिली म्हणून सीतेची प्रसूती वाल्मिकी ऋषींच्या सहवासात झाली. सीता गर्भवती होती त्यावेळेचे श्लोक सुद्धा सीतेच्या उपस्थितीत वाल्मिकी ऋषींनी लिहिले. आता हे सत्य अमान्य करून मला अडचणीच्या प्रसंगी एकटं सोडणारा राम मान्यच नाहीये, तो केवळ कल्पनेच्या पलीकडे अस्तित्व शून्य आहे असा आरोप सुषमा अंधारे यांनी बऱ्याच वेळा केला होता. आणि दुसरीकडे त्या असंही म्हणतात की प्रभू रामचंद्रांच्या मंदिरासाठी बाबरी मशीद पाडताना माझा हात नाही तर माझा पाय सुद्धा होता. बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या त्या नेत्या आहेत आणि त्यांच्यामुळेच उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व संपलं अशा चर्चांना अर्थ प्राप्त होतो. केवळ स्वतःच्या फायद्यापोटी त्यांचा संदर्भ घेऊन अशी वक्तव्य करणारे लोक आपल्याला पाहायला मिळतात. पाठीमागे शरद पवार यांनी केलेलं असंच एक वक्तव्य वादात सापडलं होतं. आता याच वक्तव्यावर ठाम न राहता सध्या पवार यांनी लालबागच्या राजाच्या दर्शनाला मुलगी supriya sule यांच्यासोबत हजेरी लावली. शरद पवारांचे समर्थक जितेंद्र आव्हाड यांनी राम शाकाहारी नसून मांसाहारी होता आणि राम आमचाच होता असं वक्तव्य करून सर्वांच्या भुवया उंचावल्या होत्या. जर याच वक्तव्यावर ठाम राहायचं ठरवलं तर काल झालेल्या रामाच्या अपमानदर्शक विधानाचं त्यांनी कुठेच खंडन केलेलं दिसत नाही. एकीकडे झालेल्या राम मंदिरावर टीकेची जोड उठवायची आणि ती जनतेच्या गळी उतरली नाही की मग रामाच्या बाबत अपमानदर्शक विधानं करून चर्चेत यायचं, हा राजकारणाचा भाग असल्याचं खुबीने सांगितलं जातं. शरद पवारांनी राजकारण सुरू केलं त्याच वेळेपासून महाराष्ट्रातील जातीयवादाला सुरुवात झाली आणि तो आज सुद्धा वाढत आहे, हे राज ठाकरेंचं विधान इथे सत्य असल्याचं दिसून येतं.
ज्ञानेश महाराव यांनी त्यांच्या भाषणात नवीन बांधलेल्या संसदेत आणलेल्या राजदंडाविषयी विधान केलं. राजदंड हा अन्यायाचं प्रतीक आहे. तो नेहरूंनी संग्रहालयात ठेवला, पण मोदींनी तो पुन्हा संसदेत आणून लोकशाहीबाबत संभ्रम निर्माण केला. पण याबाबत कोणीही बोललं नाही. कुठला सदस्य यावर चर्चा करण्यास, भाषण करण्यास धजावला नाही. एव्हाना सर्वांना हे मान्य आहे असा आशय यातून निघतो. आता या त्यांच्या वक्तव्याला थोडं चिकित्सापूर्व पाहायला गेलं तर भाजप कार्यकर्ते अथवा काँग्रेस खासदार यांनाही सोडलं तर दस्तूर खुद्द शरद पवारांची कन्या supriya sule देखील त्यांच्या 7 खासदारांना घेऊन लोकसभेत असतात. पण एकदाही त्यांनी याबद्दल कुठे भाष्य केलेलं नाही. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की काही गोष्टी त्यांना मान्य आहेत, पण लोकांसमोर त्या अमान्य असल्याचं दाखवायचं, जेणेकरून त्यांचा विश्वास संपादन करता येतो. काहीच दिवसांपूर्वी केंद्र सरकारने आणलेल्या waqf bill बद्दल supriya sule यांनी आक्रमक होत भाषण केलं. भाषणात पुन्हा पुन्हा त्यांनी वक्फ बोर्डावर नियंत्रण आणणारे प्रशासकीय अधिकारी नकोत, ती स्वतंत्र संस्था आहे, त्याबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार सर्वस्वी त्यांनाच ठेवावा, प्रशासकीय अधिकारी त्यात जाता कामा नये, त्यामुळे त्यांच्या धार्मिकतेला बाधा पोहोचू शकते, संविधानाने धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे असं त्या म्हणाल्या. मग सुप्रियाताई कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर किंवा इतर मोठमोठ्या हिंदू मंदिरावरती प्रशासकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत असतानाच झाला. मग तो तुम्हाला कसा मान्य होता? चतुर्थीला मटण खाऊन गणपतीचं दर्शन घेणाऱ्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये, ते कसं जपायचं ते आम्हाला माहिती आहे, अशी टीका सध्या विरोधी पक्षांकडून होत आहे. आता पक्षपातीपणा करण्याचं आणि महाराष्ट्राला जाती जातीत विभागून मतं मिळवण्याचं दुसरं ताजं उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील. तर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला एकत्र करून आरक्षणाची मागणी केली. लोकसभा तोंडावर असल्याचं पाहता महाविकास आघाडीतर्फे शरद पवार यांनी त्यांना पाठिंबा दिला. बीडमधील त्यांचेच उमेदवार बजरंग सोनवणे यांनी तर प्रचारसभेत असं सांगितलं होतं की जर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मी माझ्या पहिल्या भाषणात मांडला नाही तर लगेच राजीनामा देईल. पण आजपर्यंत त्यांनी या संदर्भात कुठलंही वक्तव्य केलेलं नाही आणि राजीनामा तर दूरचीच गोष्ट. ओबीसी समाजाच्या नेत्या पंकजा मुंडे यांना 6000 मताधिक्याने पराभूत करून ते दिल्लीत स्थिरावले. पण बीडमध्ये आत्ताही जाती जातीत असणारे वाद उफाळून आलेले आहेत. याला कारणीभूत लोक मात्र विधानसभेच्या तयारीला लागले. आता विधानसभा तोंडावर असल्याचं पाहता त्यांनी मराठा प्रश्नावरती बोलणं टाळलं आहे. सध्या ना ते मराठ्यांच्या बाजूने उभे आहेत ना ते ओबीसी समाजाकडून आहेत. मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजाचा मतदार अधिक प्रमाणात असल्याने दोघांनाही दुखावणं त्यांना परवडणारं नाहीये. अशा वेळी त्यांनी दोघांच्या बाजूने उभं राहण्यासाठी मधला मार्ग काढला आणि तो म्हणजे ब्राह्मण समाजावर टीका करणं.
चालना कुठं बडवले भट ही म्हण तंतोतंत खरी करून दाखवण्याचा प्रयत्न सध्या सर्वच बाजूंनी केल्याचं दिसून येत आहे. मराठा आरक्षणाच्या वेळी मनोज जरांगे यांचं विधान पाहता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कधीही एकनाथ शिंदे यांच्याबाबत विधान केलं नाही. कधी मराठा समाजाचेच असणारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल ते बोललेले नाही. अत्यंत खालच्या भाषेत त्यांची टीका वाट्याला आली ती फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी. अगदी आई बहीण सुद्धा काढली गेली आणि हे सर्व सुरू होते छत्रपतींच्या पुतळ्यासमोर. वास्तविक पाहता एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, अजित पवार, पृथ्वीराज चव्हाण, अशोकराव चव्हाण किंवा इतर अनेक नेते यांच्यापेक्षा कितीतरी अधिक मराठा समाजाच्या बाजूने निर्णय घेण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. मग ते मराठा समाजाला आरक्षण देणारा असो किंवा विद्यार्थ्यांना शिक्षण सोयीचं करून देणारी सारथीसारखी संस्था असो, तरीही टार्गेट मात्र फडणवीसच आणि त्याचं मुख्य कारण आहे त्यांचं ब्राह्मण असणं. राष्ट्रवादी पक्षातर्फे त्याला वेळोवेळी अधोरेखित केलं आहे. आता वळूया संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात व्यासपीठावर उपस्थित असणारे छत्रपती शाहू यांच्याकडे. कोल्हापुरात छत्रपती राजघराण्याचं एक पुरातन राम मंदिर आहे, ज्यात माता सीता, लक्ष्मण यांच्यासोबतच प्रभू रामचंद्रांची मूर्ती आहे. दरवर्षी या मंदिरात मनोभावे ती यथासांग पूजा करतात. अशा वेळी जर रामाच्या बद्दल त्यांच्या मनात एवढी श्रद्धा आहे तर अशा वक्तव्याबद्दल त्यांच्या मनात द्वेष का येत नाही? आता ही गोष्ट जरी मान्य केली की व्यासपीठावर असताना विरोध करणं शक्य नव्हतं, पण कार्यक्रम संपल्यानंतर ते बाहेर येऊन का बोलले नाही? याचा सरळ सरळ अर्थ असाच होतो की त्यांना हे वक्तव्य मान्य आहे. आपण ऐकलेला आत्तापर्यंतचा इतिहास पाहता छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार देताना माता जिजाऊ आईसाहेब रामायण आणि महाभारतातील कथा सांगायच्या, ज्याचा परिणाम महाराजांच्या कर्तृत्वावर पडला असं आपण शिकलो आहोत. जर त्यांच्या वंशांनाच तो राम मान्य नाही तर नेमकं शिवाजी महाराज जे प्रभू रामचंद्रांचे चारित्र्य शिकले ते खोटं होतं का? आणि वंशज रामाचा द्वेष करणाऱ्यांना समर्थन देतात अथवा तो द्वेष मान्य करतात, ते वंशज खरेच वंशज आहेत का, असा प्रश्न पडतो. आत्तापर्यंत हे सर्व पुरोगामित्व या शब्दाच्या आडून हे सर्व जातीपातीत महाराष्ट्र दुभागण्याचं काम करत होते. पण नेमकं पुरोगामित्व काय होतं तर शाहू फुले आंबेडकरांनी ब्राह्मण्याला विरोध केला होता, ब्राह्मणांना नाही. पण आज घडीला सर्व सनातनी हिंदू धर्म आचरण करणाऱ्यांना ब्राह्मण्यवादी समजून टीकेचं धनी बनवलं जात आहे. त्यांच्या श्रद्धास्थानावरती घाणेरड्या भाषेत टीका करून समाजात द्वेष कसा पसरवला जाईल याची राजकारणी लोक काळजी घेताना दिसतात. त्यांचं इतर धर्मियांवरचं प्रेम सर्वश्रुत झालं आहे. नवीन राम मंदिराचं बांधकाम असो किंवा घुसखोऱ्यांच्या प्रती काढलेले कायदे असो, यांच्यावर केलेली टीका या विधानाची साक्ष देतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Satte pe Satta.